नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अधिकारी कर्मचारी ऑफिसला वेळेवर येतच नाहीत. एकाही कार्यालयात बायोमॅट्रिक सिस्टीम अस्तित्वात नाही. 100 दिवसात 7 कलमी कार्यक्रमाचा नुसताच गवगवा. मुख्यालयी तर कोणीच राहत नाहीत, मग नागरिकांच्या कामाचे काय? त्यांच्या नसबी नुसतेच खेटे हाय, अशी एकूण अवस्था अहमदपूर शहरातील प्रमुख शासकीय कार्यालयात फेरफटका मारल्यानंतर आमच्या DDM news चॅनलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. मित्रांनो, सध्या शासन स्तरावर 100 दिवसात 7 कलमी कार्यक्रमाची मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. पण ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम मोठा गाजावाजा करून राबवला जात आहे, त्या नागरिकांचे प्रश्न अधिकारी कर्मचारी ऑफिसला वेळेवर येत नसतील तर सुटणार कसे, असा प्रश्न त्यांच्यासमोर पडला आहे. आज अहमदपूर शहराच्या काही प्रमुख कार्यालयात कर्मचारी हजर नसल्याचे चित्र DDM news चॅनलच्या कॅमेऱ्यात कैद झाले आहे. कहर म्हणजे एकाही कार्यालयात बायोमॅट्रिक सिस्टीम, ज्याला अंगठा लावणे म्हणतात, ती यंत्रणा कार्यान्वित नाही. खरं तर शासनाने ही बायोमॅट्रिक सिस्टीम प्रत्येक कार्यालयात असावी व थंब लक्षात घेऊनच त्या कर्मचाऱ्याचे पगार काढले जावेत, अशा मार्गदर्शक सूचना असताना बायोमॅट्रिक सिस्टीम चक्क या अधिकारी कर्मचाऱ्यांनी गुंडाळून ठेवलेली आहे. त्यामुळे अधिकारी कर्मचारी कधी येतात, कधी जातात, मेरी मर्जी असा मनमानी कारभार सुरू आहे. मुख्यालय तर कुणीच राहत नाही. सर्वच जण लातूर, नांदेड येथून ये जा करतात. ते वेळेवर पोहोचणार कसे? ऑफिसची वेळ 9:45 म्हणजे 9:45ची आहे. यासाठी शासनाने कर्मचाऱ्यांना 5 दिवसाचा आठवडा बहाल केला आहे. कामाचा ताण त्यांच्यावर येणार नाही यांची काळजी शासनाने घेतली खरी, पण सामान्य माणसांची काळजी कोण घेणार? कारण अधिकारी कर्मचारीच जर कार्यालयात वेळेवर उपस्थित नसतील तर त्यांची कामे मार्गी कशी लागणार? आणि शासनाचा या 7 कलमी कार्यक्रमाचा 100 दिवसात काय बोजवारा उडवणार, याचं हे चलचित्र आज आपल्यासमोर आम्ही DDM news चॅनलच्या माध्यमातून देत आहोत. धन्यवाद.
रिकाम्या खुर्च्या.